गायकवाड यांचं खरं पाहिलं तर आभार व्यक्त करतो मी या या ठिकाणी. गेली वीस वर्ष आम्ही म्हणजे मी वीस वर्षापासून पत्रकारिता करतो, मात्र कल्याण डोंबिवलीत मी पंधरा वर्ष झाले पत्रकारिता करत आहे. अनेक प्रकरणाला वाचा फोडलेल्या आहेत. तुम्ही सगळ्यांनी मला कदाचित तुमच्या मोबाईलमध्ये पाहिलं असेल किंवा काहींनी पाहिलंही नसेल. बदलापूरचं प्रकरण जर असेल, अक्षय शिंदे एन्काउंटर, सगळ्यात पहिलं रिपोर्टिंग करणारा मीच आहे त्या ठिकाणी. सगळ्यात पहिला रिपोर्टर म्हणून मी बदलापूरच्या ट्रॅकवर ज्यावेळेस सगळे नागरिक उतरले त्यावेळेस त्या ठिकाणी मी पोहोचलो होतो. आणि आजचं ताजं प्रकरण जर पाहिलं आपण तर आता एका चिमुरडीची जी हत्या झालेली आहे ते प्रकरण देखील सगळ्यात चांगल्या पद्धतीने न्यायिक अशी भूमिका त्या ठिकाणी मी पार पाडलेली आहे. स्वतःचं कौतुक करत नाही मी, मात्र अनेक लोकांनी माझं कौतुक केलेलं आहे, अनेक प्रेक्षकांनी मला स्वतः भेटून देखील सांगितलेलं आहे. आणि मी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगेल, कारण की आज आमचा सन्मान केला आहे महेश गायकवाड यांनी, त्यामुळे मी बोलत नाही. मात्र ज्यावेळेस महेश गायकवाड यांच्यावरती जी फायरिंग झाली होती ती सगळ्यात पहिली बातमी जी आहे ती माझ्याकडे आली होती. आणि त्या बातमीचं रात्रीच म्हणजे आमचं अकराचं बुलेटिन असतं, त्या बुलेटिनमध्ये पहिली बातमी आपली त्या ठिकाणी ब्रेक केली होती की महेश गायकवाड यांच्यावरती पाच गोळ्या फायर केलेल्या आहेत इथले स्थानिक आमदार गणपत गायकवाड यांनी. तर ते एक असं एक वेगळ्या पद्धतीचं जी रिपोर्टिंग केलेली आहे आणि सगळ्यात सहा गोळ्या होत्या, हा ते नंतर आम्हाला अपडेटमध्ये समजलं. मात्र सव्वीस अकरा देखील मी कव्हरेज केलेला आहे. मूर्ती लहान आहे माझी, माझी मात्र कीर्ती मोठी आहे, त्यामुळे मी फार मोठ्या चर्चेमध्ये नसतो, कोणाच्या घोळक्यामध्ये नसतो. मात्र जिथं अन्याय आणि अत्याचार होतो त्या ठिकाणी मात्र मी धावून जाऊन माझ्या माध्यमातून मला जनतेला कसा न्याय देता येईल या पद्धतीने मी काम करतो. त्यामुळे खरं पाहिलं तर मी माझ्या आयुष्यातला आणि कल्याण शहरामध्ये पंधरा वर्ष राहतोय, पहिलाच सत्कार झालाय, त्यामुळे मला थोडंसं आश्चर्य वाटतंय की आणि आनंदही वाटतो की चला ठीक आहे, कोणीतरी दखल घेतली आणि मला सन्मानित केलंय. त्यामुळे महेश शेठ खूप खूप आभार आणि सगळ्या कल्याणकरांचे आभार की तुमचंही प्रेम आहे, त्यामुळे मला हा उत्साह येतो आणि पुन्हा असे काम करण्याची मला एक ताकद येते. धन्यवाद.